नमस्कार. आज लावी याचं कारण असं का ही जे जमीन आहे ही महार वतनदारी.
तळेगाव रोहीमध्ये मोठा घोटाळा, मराठी लोकांसाठी राखीव असलेली स्मशानभूमीच गेली चोरीला, ग्रामपंचायत निधीचा अपहार. आपण पाहत आहात twenty four into seven news report channel. Nashik जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातून भ्रष्टाचाराचा एक अत्यंत धक्कादायक आणि गंभीर प्रकार समोर आला आहे. येथील तळेगाव रोही ग्रामपंचायतीवर ग्रामस्थांनी थेट स्मशानभूमी चोरीला गेल्याचा गंभीर आरोप केला आहे. ज्या जागेवर मृतदेहांवर अंत्यसंस्कार व्हायला हवेत ती जागा सत्ताधीशांसाठी भ्रष्टाचाराचे कुरण बनल्याचे उघड झाले आहे. तळेगाव रोही येथील गट नंबर एक हजार वीसमध्ये मराठी लोकांसाठी वीस गुंठे क्षेत्र स्मशानभूमीसाठी राखीव आहे. मात्र ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार आज रोजी सदर ठिकाणी कुठल्याही प्रकारची स्मशानभूमी प्रत्यक्षात अस्तित्वात नाही. स्मशानभूमी अस्तित्वात नसतानाही ग्रामपंचायत तळेगाव रोही या अदृश्य स्मशानभूमीसाठी विविध विकास कामांच्या निविदा काढत आहे. या निविदांच्या माध्यमातून निधी उकळून त्याचा अपहार केला जात असल्याचा ग्रामस्थांचा थेट आरोप आहे. गेल्या अनेक वर्षापासून ग्रामपंचायतीने या जागेवर पेवर ब्लॉक बसवणे, काँक्रिटीकरण करणे, पाण्याची टाकी बांधणे अशी कामे दाखवली आहेत. प्रत्यक्षामध्ये मूळ स्मशानभूमीच जागेवर नसल्यामुळे यापैकी कुठलीही कामे दिसून येत नाही. म्हणजेच फक्त कागदोपत्री कामे दाखवून सरकारी निधीची लूट सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणावर ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. मृतदेहांच्या अंत्यविधीसाठी राखीव असलेल्या जागेवरही जर भ्रष्टाचार होत असेल तर यापेक्षा मोठी शोकांतिका नाही. वृत्तमाध्यमांशी बोलताना सामाजिक कार्यकर्ते सुखदेव केदारे.
नमस्कार. आज लावी याचं कारण असं का ही जे जमीन आहे ही महार वतनदारी, आमच्या संपूर्ण महार लोकांची वतनदारी, आणि यालाच खेटून लगत असलेला एक हजार वीसचा गट आहे त्या साईडला. परंतु या ग्रामपंचायतीनं काय केलं, या आमच्या महार वतन जमिनीवर डेव्हलपमेंट करायचं काम चाललेलं आहे, बरोबर. जर समजा हे कोणी आमच्या महार वतनदार जमिनीला हो जर कोणी जर धक्का जर लावील तर याच्यावर पुऱ्या ग्रामपंचायतीवर आम्ही फौजदारी गुन्हे केल्याशिवाय राहणार नाही. कसं का कुठलंही काम झालं का यांना काय करायचं, कुठल्या आमच्या महार वतनदार जमिनीवरच कब्जा करायचा कुठलाही बी. हे बा यायचं सगळ्याला, जायचं सगळ्याला, आपल्याला तिकडे जायचंय, परंतु ह्या लोकांचं कोणची ग्रामपंचायत येऊ द्या, निवडून येऊ द्या, कशी येऊ द्या, पण शेवटी त्यांचा महार वतनदार जमिनीवर कब्जा करायचं काम परंतु जी एक हजार वीसची मशानभूमी आहे आता सध्या तिची नोंद झालेली आहे एकोणीसशे तीस सालाची, परंतु हे म्हणते उलट पालट झालं. अरे त्याची शहानिशा करा, आता बी त्याला कंपाऊंड करायचं. जर समजा आमच्या लगत जर असं खेटून आपले एक हजार वीसची काय द्यावा आणि याचा आम्हाला अहवाल द्यावा. आणि जो एक ग्राम सेवक होता गवई म्हणून ग्रामसेवक, त्याला विचारलं भाऊसाहेब तुमची समिती नेमवा आणि समिती नेमून आम्हाला अहवाल द्या महारांना, तरी नाही. शेवटी यानं बदली करून गेली. आणि जर जो याच्यामध्ये जर सापडन हो भ्रष्टाचार करा, आम्ही समिती निवडून आम्ही का तुम्ही काही करा, परंतु आम्ही एक केलं. परंतु आम्ही बी डी ओ साहेबाला सुद्धा साबळे साहेबाला पत्रव्यवहार केलेला आहे, संपूर्ण केलेले आहे. पण बी हे बी डी ओ साहेब संपूर्ण या प्रत्येक ग्रामपंचायतीला याच्यावर वचक नाही, यांना पाठीशी घालायचं काम करताय कोण? बी डी ओ साहेब, साबळे साहेब यांच्यावर त्वरित लक्ष द्या. याच्या लगत जेव्हा ही आमची व याच्यात लगत एक हजार वीसची मशानभूमी आहे आणि संपूर्ण हे आमचं इस्टेट आमचं महार सदरू बरं का. सांगण्याचा उद्देश असा आहे, ही जे एक हजार वीसची जी मशानभूमी आहे बरोबर, ऑलरेडी तिची नोंद झालेली आहे, परंतु ही मशानभूमी एक हजार वीसची चोरीला गेली, याचा ग्रामपंचायतीने याचा सहकार करावा आणि याच्यामध्ये हिचा तपास लावून आम्हाला अहवाल द्यावा.
या प्रकरणाबाबत ग्रामस्थांनी प्रशासनाकडे धाव घेतली असता गट विकास अधिकारी चांदवड, त्याचप्रमाणे मुख्य कार्यकारी अधिकारी नाशिक जिल्हा परिषद यांच्याकडे धाव घेत सदर प्रकरणाची तातडीने आणि सखोल चौकशी करावी, चौकशीनंतर दोषी आढळणाऱ्यांवर संबंधितांवर गंभीर गुन्हे दाखल करण्यात यावेत. तळेगाव रोही येथील या स्मशानभूमी घोटाळ्याच्या ग्रामपंचायत स्तरावरील कारभारावर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. ग्रामस्थांनी दिलेल्या निवेदनानंतर गट विकास अधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यावर काय कारवाई करतात याकडे संपूर्ण नाशिक जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहेत. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी गंगाधर वानखेडे, तळेगाव रोही.